नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात महाटॉक. नववर्षाचे स्वागत करण्यासाठी लाखो पर्यटक ते Mumbai तील समुद्रकिनारी व इतर ठिकाणी येत असतात. याच पार्श्वभूमीवरती आहे ते मध्य रेल्वेकडून अ, जादा चार लोकल सोडण्यात येणार आहे. पहिली लोकल जी आहे ती सी एस टीवरून दीड वाजता द- दीड वाजता सुमारास सुटणार आहे कल्याणकरिता आणि कल्याणवरून दीड वाजता सी एस टीसाठी सुटणार आहे. तसेच त्याबरोबर प हार्बर मा मार्गावर सुद्धा अ, पनवेलवरून अ, पनवेलवरून दीड वाजता ही लोकल सुटणार, त्याचबरोबर सी एस टीवरून सुद्धा दीड वाजता पनवेलसाठी लोकल सुटणार आहे. अशा प्रकारच्या चार अ, लोकल मध्य रेल्वेकडून सोडण्यात येणार आहे.
Special Local trains आम्ही चार सोडतो आहे, दोन अप आणि दोन डाऊन. थर्टी एकतीस डिसेंबरच्या रात्री जवळपास सी एस एम टी ते कल्याण एक पहिली लोकल असेल, ती सी एस एम टीवरून दीड वाजता सुटेल रात्री, एकतीस तारखेच्या रात्री, आणि कल्याणला तीन वाजता पोहोचेल. तसेच सी एस एम टीहून पनवेलसाठी पण ती दुसरी लोकल दीड वाजता सुटेल आणि ती पनवेलला दोन वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल रात्री. आणि रिटर्नमध्ये अप अप डायरेक्शनला कल्याणवरून दीड वाजता सुटेल तिसरी लोकल आणि सी एस एम टीला तीन वाजता पोहोचेल. आणि चौथी लोकल जी आहे पनवेलवरून रात्री दीड वाजता सुटेल आणि सी एस एम टीला रात्री दोन वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल. तर रात्री जो आपला जो ड्युरेशन असतो नाईट ब्लॉकचा एक ते तीन, ह्या दौरान पण आम्ही गाड्या सोडतोच आहोत. एक ते एक ते चारचा जो ड्युरेशन आहे आणि चारच्या नंतर आपले रेग्युलर एक्सप्रेस लोकल ट्रेन तर आहेतच आणि रात्री एकपर्यंत पण रेग्युलर लोकल ट्रेन आहेतच.
त्याचबरोबर रेल्वेवाल्यांचे सिक्युरिटी संदर्भात कसं असणार आहे, म्हणजे नाईट ड्युटी?
बिलकुल सिक्युरिटी तर दररोजच असते. R P F, G R P, state police यांचं कंटिन्युअस मॉनिटरिंग असतं. सगळे स्टेशन जे आहे सी सी टी व्हीनी कवर्ड आहेत, पेट्रोलिंग पण असते आणि ज्या महिला डबे आहेत लोकल ट्रेन त्यावर तर स्पेसिफिकली प्रत्येक डब्यामध्ये आर पी एफचे जवान असतात. आणि थर्टी फर्स्टसाठी एकतीस डिसेंबरसाठी पण एक्स्ट्रा सुरक्षा वगैरे असेल, सगळे कंटिन्युअसली मॉनिटरिंग असेल आमच्या आर पी एफची, जी आर पीची. ते सर्व प्रवाशांना आव्हान आहे की सर्व पोलिसांशी सहकार्य करावे, त्यांच्या सूचनांचे पालन करावे आणि एक सुरक्षित प्रवास करावा.
जसं की सर तुम्ही म्हणालात की आता नवीन वर्षासाठी इकडनं काही गाड्या सोडण्यात येतात, जसं की कोकण किंवा इतर विभागातील जे पर्यटक आहेत जास्त प्रमाणात आहेत, तसे येण्यासाठी पण कुठल्या जादा गाड्या तुमच्याकडनं सोडण्यात येणार आहे काय, काय सांगाल?
ख्रिसमस आणि नवीन वर्ष ह्यासाठी आम्ही जवळपास बावीस डिसेंबर ते तीन जानेवारी ह्या दौरान जवळपास सोळा मेल एक्सप्रेस ट्रेन सोडलेल्या आहेत, अप आणि डाऊन मिळून, म्हणजे आठ पेअर्स. म्हणजे स्पेसिफिकली ह्या सी एस एम टी ते गोवा मडगावला जाण्यासाठी आहेत आणि तिथून रिटर्नसाठी पण आहेत. तर आठ पेअर्स आहेत आणि त्याचे टाईम टेबल्स मी आपल्याला प्रकाशित पण केलेले आहेत.